बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या मोठ्या बातमीनं. मुंडे समर्थकांनी धसांना काळे झेंडे दाखवलेत. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. परळीमध्ये मुंडे समर्थकांचा सुरेश धसांना विरोध. सुरेश धसांना सगळ्यांनीच काळे झेंडे दाखवले. मुंडे समर्थकांची धसांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळेला पाहायला मिळाली. सुरेश धस आज परळीमध्ये होते आणि त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मुंडे समर्थकांनी सुरेश धस यांना काळे झेंडे सुद्धा दाखवले. गेल्या अनेक दिवसांपासून सुरेश धस यांच्या विरोधामध्ये मुंडे समर्थकांमध्ये असंतोष पसरलाय. सुरेश धस यांनी सातत्यानं धनंजय मुंडे यांचा विषय लावून धरलाय. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मुंडे यांचा अप्रत्यक्षरित्या हात असल्याचं सुरेश धसांचं म्हणणं आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये असलेला सलोखा आणि त्याच्यातूनच हा सगळा प्रकार घडल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. वारंवार अशा पद्धतीचे आरोप सुरेश धसांनी केलेले होते. आज सुरेश धस हे मस्साजोग या ठिकाणी जाऊन त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यानंतर त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी सुरेश धसांना काळे झेंडे दाखवले. संपूर्ण प्रकार मस्साजोगमधला आपण पाहतो आहोत. सुरेश धसांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळेला मुंडे समर्थकांनी केली. धनंजय मुंडे आणि त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्याचं चित्र यावेळेला पाहायला मिळालं. आजची ही घटना आहे. सुरेश धसांना दाखवलेले आहेत काळे झेंडे. मुंडे समर्थक, धनंजय मुंडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आमदार सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवले. बीडमधल्या मस्साजोग या ठिकाणी जाऊन सुरेश धसांनी आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली आणि पुढच्या सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या संदर्भात त्यांच्याबरोबर ती चर्चा देखील केली. मात्र यावेळेला मस्साजोग इथल्या ग्रामस्थांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे बीडचे प्रतिनिधी, संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चेडे आत्ता माझ्यासोबत आहेत. विजय, हा संपूर्ण प्रकार आपण सगळ्यांनी पाहिला. सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांचा असलेला जो विरोध आहे तो का आहे, कशासाठी आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध देखील करण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या संदर्भातली अधिक माहिती.
परळीच्या दौऱ्यावर होते आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी ते परळीमध्ये दाखल झाले होते.
जी
त्यानंतर त्यांनी परळीमध्ये महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि त्यानंतर पुन्हा एका नियोजित कार्यक्रमासाठी सुरेश धस जात असताना परळीमध्ये त्यांना मुंडेचे समर्थक जे आहे ते काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहे आणि यामध्ये धनंजय मुंडेंची जाणून बुजून बदनामी केली जात आहे.
जी
त्याचबरोबर परळीची देखील सुरेश धस जे आहे ते जाणून बुजून बदनाम करत असल्याचा आरोप जो आहे तो त्या आंदोलकांकडून करण्यात आला होता. तब्बल अर्धा तास जे आहे ते काळे झेंडे त्या ठिकाणी दाखवण्यात आले होते. त्यानंतर पोलिसांनी काही काळे झेंडे दाखवणाऱ्याला जे आहे ते ताब्यात देखील घेतलं. मात्र त्यानंतर तिथून पुन्हा सुरेश धस जे आहे ते दुसऱ्या कार्यक्रमाला जात बीडकडे जात असताना शिरसाळा हद्दीमध्ये एका चौकामध्ये काही तरुण जे आहे ते त्या ताफ्यासमोर अचानकपणे आले आणि त्या ठिकाणी देखील आमदार सुरेश धस यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवून धनंजय मुंडे तुम आगे बढो अशी घोषणाबाजी जी आहे त्या ठिकाणी करण्यात आली.
जी
तर काही तरुणाची जी आहे ते पोलिसांसोबत त्या ठिकाणी हुज्जत देखील झाली ते आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
अक्षरशः काही तरुण जे आहे ते आक्रमक झाले होते आणि यामध्ये आता पोलिसांनी एक जणाला ताब्यात देखील घेतलं आणि शिरसाळा पोलीस जे आहे ते आता या संदर्भात अधिक चौकशी करत आहेत त्या तरुणाची.
विजय, आत्ताची त्या सगळ्या सगळ्या संदर्भातली त्या ठिकाणची स्थिती काय आहे? कारण आता आजची सकाळची घटना आहे, मात्र त्यानंतर त्या ठिकाणी काही तणावपूर्ण गोष्टी घडल्या आहेत का आणि आत्ता त्या ठिकाणची स्थिती काय आहे?
नाही, नक्कीच जर पाहिलं तर यानंतर आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया जी आहे ती देखील समोर आलेली आहे.
जी
जाणून बुजून काळे झेंडे दाखवले जात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आमच्या आष्टी मतदारसंघामध्ये आल्यानंतर ज्यांच्या समर्थकांनी हे झेंडे दाखवले त्यांच्या समर्थकाला आम्ही देखील झेंडे दाखवू असं उत्तर जे आहे ते आमदार सुरेश धस यांनी दिलेलं आहे.
जी
त्यानंतर आता इथली परिस्थिती जी आहे ती निवळलेली आहे.
नक्कीच
आमदार सुरेश धस देखील आता बीडकडे रवाना झालेले आहेत. मात्र आता सुरेश धस यांनी देखील एक अल्टिमेटम दिलं म्हणावं लागेल, कारण थेट आता ज्यांच्या ज्या नेत्या ज्या नेत्यांच्या समर्थकांनी हे काळे झेंडे दाखवले त्यांना देखील आमच्या मतदारसंघामध्ये काळे झेंडे दाखवू असा इशारा जो आहे तो आता सुरेश धस यांनी दिलेला आहे.
जी जी नक्कीच जी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे काळे झेंडे दाखवायचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी दाखवले. आपण त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही. दहा बारा लोक झेंडे दाखवतात आणि तीनशे लोक जर इथं फक्त ज्येष्ठ नागरिक आणि ठेवीदार थांबत असतील तर बारा लोकांचा काय विचार करायचा? आणि जर त्यांनी आम्हाला झेंडे दाखवले असतील तर आता भविष्यामध्ये ज्यांच्या समर्थकांनी आम्हाला झेंडे दाखवले त्यांचे नेते आमच्या मतदारसंघात आले त्यांना बी तेच पाहायला मिळाल मिळेल.